नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला तुम्हाला आता दिसत असेल, हे बघा, हा आपला जाकी हरभरा आहे आणि हा आपला दुसरा प्लॉट आहे. तर 100 दिवसात पूर्ण सोंगायला आला आहे शेतकरी मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगितलंच होतं की आपला जाकी हरभरा 105 ते 110 दिवसात आपला हरभरा सोंगायला येतो. तर आता काय झालं आहे शेतकरी मित्रांनो, ह्या हरभऱ्याला 100 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे आणि आपण सोंगणीलाही सुरुवात करत होतो, पण अवकाळी पाण्यामुळे आपला हरभरा लांबलेला आहे. पण एक सांगायचं आहे, आपला बराचसा हरभरा आता ह्या सोंगलीला आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल, हे बघा, ह्या बराचसा हरभरा आहे बघा, बराचसा हरभरा सोंगलीला आलेला आहे. तर ह्या सोंगता येत नाही शेतकरी मित्रांनो. याचं कारण की जमीन आपली ओली आहे. जमीन ओली असल्यामुळे जर आपण सोंगला तर याच्यात माती होते, कारण की तो मजुराने जर आणला आपण सोंगलीला सुरुवात केली तर डायरेक्ट मातीच होते. आणि जर आपण त्याला म्हटलं सोंगून घ्या, माती झटकून घ्या, तर घाटे गळते शेतकरी मित्रांनो त्यांना, त्याच्यात आपल्याला आपलं नुकसान आहे त्याच्यात. तर आता जर समोर जर अवकाळी पाणी सांगितलं, समजा आता अजून 8 दिवसानं जर अवकाळी पाणी सांगितलेलं असेल तर आपल्याला ह्या सोंगायलाच लागेल, कारण की पाण्यानं जास्त नुकसान होते, कारण की आपला मालच सोंगूनच फायदा आहे शेतकरी मित्रांनो त्याच्यात, कारण की आपला माल लवकरात लवकर गंजी लागली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपला माल सोंगायला आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल किती आपला माल सोंगायला आलेला आहे. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुमचा 100 दिवसात अशी अवस्था झाली आहे का आपल्या हरभऱ्याची आहे अशी? बघा पूर्ण आता काही घाटे कसे आहे शेतकरी मित्रांनो, याला हिरवे दिसतात. जसे आता हे जे घाटे असे आपण उपडले, आता हे एक खाली हे बघा, आता हे जे हिरवे घाटे आहे हे बघा, तुम्हाला दिसत असेल हिरवे आहे, काही पिवळसर आहे, आहे का नाही? तर हे असाही जरी सोंगला आपण सोंगून ठेवला तरी या गाठे चिरमडणार नाही शेतकरी मित्रांनो, आणि कलर चांगला येतो, काळपट येणार नाही. असा पण असाच सोंगत असतो. आता हे बघा, आता इथे ठिगे ठिगे असे हिरवे, हे असा जर सोंगला आपण हरभरा शेतकरी मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसत असेल, असा जर सोंगला आपण हरभरा तर काळपट येते शेतकरी मित्रांनो, हरभरा चिरमडल्यासारखे दाणे येते. आता इकडे पण हे बघा, इकडे हिरवा आहे आपला, इकडे हिरवा आहे हरभरा आहे आपला.
असा हिरवा हरभरा सोंगला, गंजीवर गेला तर गंजी लागण्याची भीती आहे आणि काळपट येणार आहे, चिरमट्टे ते दाणे म्हणजे भरण होत नाही, कारण की अर्धवट भरण होते. तर काही काही ठिगे ठिगे आलेले आहे आपले, हे बघा हिरवे हिरवे ठिगे ठिगे आलेले आहे आणि बराचसा हरभरा आपला सोंगणीला आला आहे. असा हरभरा आपण सोंगू शकतो शेतकरी मित्रांनो, असा राऊंड गोल राऊंड मारून आपण सोंगू शकतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये हेच आहे शेतकरी मित्रांनो की आपण जे सांगितलेलं होतं तुम्हाला का बा 100 दिवसात 100, 105, 110 दिवसात आपला हरभरा सोंगणीला येतो. जर एकदमच भारी जमीन असेल, जर जास्तच पाणी दिलं असेल तुम्ही तर 5 दिवस अजून जास्त लागेल. आणि ज्या भागात जर अवकाळी पाणी झालेला असेल आणि त्यांचा चना जर शेतकरी मित्रांनो फुलावरनं घाट्यावर जर असेल तर अजून तो लांबेल शेतकरी मित्रांनो. पण आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, उन्हाळा लागून राहिला, या उन्हाळ्या टेम्परेचर वाढते. आता ह्या पाण्यानं काय होईल शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर वाढलं, फूल तर येईन पण ते फूल नाही का घाट्यामध्ये रूपांतर व्हायला वेळ लागेल, कारण की फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये व्हायला थंडीची फार आवश्यकता असते, म्हणूनच तर हे पीक रब्बी हंगामात येते. तर आता टेम्परेचरमध्ये वाढ होऊन राहिली हे बघा आज, कारण की अवकाळी पाणी आला तर 10 तारखेला 11 तारखेला संध्याकाळी 10 तारखेला 5:30च्या दरम्यान गारपीट झालं होतं. तर मी तर व्हिडिओ टाकलेच होते, तुम्ही पाहून घ्या किती नुकसान झालं आपलं, नाही का. तर सांगतो मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो, नुकसान तर झालं पण बऱ्याचशा भागात गारपीट नाही आली शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता याला जर आपण सोंगणीला सुरुवात केली तर याची घाटी गळते शेतकरी मित्रांनो आता, कारण की पाणी आला, नरम पडला, नरम पडल्यानंतर अजून ऊन तपली, नरम काऊर येते, ते बातच तुटते, बातच घाटी गळते, त्याच्यातही आपलं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो, होऊ शकते काय होतेच, तुम्हालाही अनुभव असेलच शेतकरी मित्रांनो याचा, नाही का. तर बराचसा आपला चना आलेला आहे. आणि आज शेतकरी मित्रांनो आनंदाची गोष्ट आहे, आज भाव वाढले. आता आपला तर माल निघायचाच आहे, बराचसा तिकडलं दर्यापूर साईडला आता बरेचसे जणांचे चणे निघालेले आहे, आहे का नाही. नवीन चना मार्केटला आलेला आहे. मी सांगितलंच होतं 100-105 दिवसात चना सोंगायला येते, पण आला ना मार्केटला नवीन चना, आहे का नाही. तर आजचे भाव शेतकरी मित्रांनो अमरावतीचे भाव आहे, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीतले चण्याचे भाव 6000 ते 6900 शेतकरी मित्रांनो, इथला भाव आहे चण्याला. अजून चण्याचे भाव वाढण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की चणाच नाही आहे. चणा का नाही आहे बघा, यावर्षी अवकाळी पाणी आलेला होता. म्हणजे आपण जेव्हा दुबार पेरणी पेरली होती, माझी व्हिडिओ आहे, दुबार पेरणी पेरल्यावरही अवकाळी पाणी आला, आणि अळी आलेली होती, बुरशी आली आणि त्याच्यातही चण्यानं प्लॉटच्या प्लॉट गेले शेतकरी मित्रांनो. आपल्या धामणगाव रेल्वेच्या साईडनं प्लॉटच्या प्लॉट गेले. अळी आली, काही अळी आली, काही अळीनं पूर्ण प्लॉट पस्त करून टाकला, पूर्ण खाऊन टाकला. 35-35 40-40 एकराचे प्लॉट गेले. तर बरंचसं नुकसान झालेलं आहे. चणाचं यंदाचं उत्पादन कमी होण्याच्या शक्यता आहे, म्हणून भाव वाढतील शेतकरी मित्रांनो चण्याचे. आता मी मागील व्हिडिओ टाकला होता का नक्की भाव वाढतील का गव्हाचे चण्याचे, तर अशी आशा दिसत आहे की चण्याचे भाव वाढतील. आता पाहूया, आता आपलं घोडा मैदान जवळच आहे. आता 8-15 दिवसात आपला चणा घरी येऊन जातो. 15 ते 20 दिवस लागणार शेतकरी मित्रांनो अजून चणा यायला, कारण की सोंगणी आहे, गंजी लावणं आहे, उचलणं आहे, काढणं आहे, अरेस्ट बऱ्याचशा गोष्टी आहे आपल्या चण्याला. आता सगळा असा अनुभव आहे तुम्हाला नाही का. अशा पद्धतीने आपला चणा आलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. काही घाटे फुटलेले आहे, त्याच्यातही नुकसान होते. जर शेतकरी मित्रांनो आज जर गारपीट नसती आली ना, म्हणजे 10 तारखेला जर गारपीट नसती आली तर आपल्याला नक्कीच ॲव्हरेज लागला असता. आपला ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो. जे काही टार्गेट ठरवलं होतं ना आपण 12चं 13 14चं एकरी, ते होणार नाही आता, कारण की तुम्हाला नुकसान दिसतच आहे. कुठून कुठून होणार. आता सबन घाटे खाली गडले नाही का, इथलं नुकसान झालं. त्या दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये तिथलंच नुकसान आहे शेतकरी मित्रांनो, कारण की एक साईड झोडपल्या गेलेला आहे. इथे तर पूर्ण सोंगालेच आला होता, इथे तर घाटेच दाणेच पडले आहे ना. तर अशी गोष्ट झाली आहे शेतकरी मित्रांनो आपली. आज आपला हरभरा सोंगाले आलेला आहे. हे बघा, इथे हिरवाच आहे प्लॉट. हे बघा आता इथून, हे बघा इथं काय गेलं काय नाही काही समजून नाही राहिलं. इथं आता डुकरं फुकरं गेले असेल, हे बघा, कारण की इथं ह्या शेतामध्ये कंपाऊंड नाही आहे, काहीच नाही आहे. रस्त्यावरचं वावर आहे कॅनलचं, असं वाटते इथून डुकरं गेले, नाहीतर रोई गेलेले असेल असं दिसत आहे. हे बघा, तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आता बस 5 दिवसात आपण आला टाईम तर 2-3 दिवसानं सोंगणी लावणीची विचार आहे शेतकरी मित्रांनो. आता बस मजुराकडे जायचं आहे आणि सोंगणीला सुरुवात करायची आहे. आता पाहूया किती ॲव्हरेज लागते तर आपल्याला, नाही का. तुम्ही पण सांगा, कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो किती ॲव्हरेज लागेल आपल्याला. आता तर नुकसान तुम्ही पाहिलंच आहे किती झालं आहे तर, नाही का. कारण की आता बंदा तर प्लॉट मी फिरलो नाही आहे, कुठे नुकसान आहे कुठे नुकसान नाही आहे. आता तुम्ही सांगा किती होईल आपल्याला अंदाज. आता मीच तुम्हालाच विचारतो किती होईल बा आपल्याला.
तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. Bye bye.